दी माधवनगर कॉटन मिल्स कामगार संघर्ष समितीने अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. माधवनगर सुतगिरणी आपल्या परिसराचे वैभव होते. जवळपास सोळाशे ते सतराशे कामगार काम करत होते. त्या काळात सुतगिरणीमुळे अनेक लोकांचे संसार, त्याचबरोबर त्यावर असणारे पूरक व्यवसाय खूप प्रमा मोठ्या प्रमाणात चालत होते. आर्थिक सुबत्ता होती, परंतु अचानक काही कारणामुळे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी गिरणी बंद पडली आणि सोळाशे सतराशे कामगारांवर उपासमारीची वेळ आली. त्यांच्यावर असणाऱ्या पूरक व्यवसाय व उद्योगधंदे सर्व बंद पडले. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. त्यानंतर हे प्रकरण हायकोर्टात गेले. गेली एकोणतीस वर्ष माधवनगर कॉटन मिल्स संघर्ष समिती यासाठी संघर्ष करत आहे. त्यामुळे जयश्री पाटील यांनी हायकोर्टाच्या कामामध्ये पूर्णतः मदत करणार असल्याचे सांगितले. कॉटन मिलच्या कामगारांना अजूनपर्यंत पगार, बोनस, ग्रॅच्युएटी मिळालेली नाही. यावर हायकोर्टाने तातडीने काहीतरी तोडगा काढावा असे जयश्री पाटील म्हणाल्या. जयश्री मदन पाटील यांनी सुद्धा या कामगारांना तुमच्या हायकोर्टाच्या कामामध्ये पूर्णपणे सहकार्य करण्याची ग्वाही दिली. हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे माधवनगर कॉटन मिल संघर्ष समितीच्या वतीने जाहीर केले की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणाले की तुमच्या या विधानसभा निवडणुकीत दैदिप्यमान विजयामध्ये आम्हा कामगारांचाही छोटासा खारीचा वाटा असावा म्हणून माधवनगर कॉटन मिल्स संघर्ष समितीच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. यावेळी माधवनगर कॉटन संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीपती पाटील तात्या, जयवंत पाटील, एम एम खेतमर, लक्ष्मण तोडकर, सतीश वनारसे यांच्यासह अनेक माधवनगर कॉटन मिल्सचे कामगार उपस्थित होते.